मित्रांनो नमस्कार. आज आहे 21 जून आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. गेल्या आठवडाभरापासून रखडलेला मान्सून आज किंवा उद्यापासून म्हणजेच आज मध्यरात्रीपासून सक्रिय होणार असल्याचा अंदाज या ठिकाणी असणार आहे. राज्यामध्ये बहुतांश भागात आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये अद्यापही हलक्या स्वरूपाचा पाऊसच आपल्याला बघायला मिळू शकतो. तर सविस्तर बघूया कोणकोणते जिल्हे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यावरती संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वाऱ्यांचा साठा म्हणजेच पुरवठा मुबलक प्रमाणामध्ये झालेला आहे आणि दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बहुतांश भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहणार आहे. यामध्ये सर्वात आधी आपण बघूया विदर्भामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळेल. यामध्ये नागपूर जिल्हा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर, भंडारा, त्यानंतर गडचिरोली, अमरावती हा संपूर्ण परिसर या दरम्यानच्या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर संध्याकाळनंतर या भागात किंवा रात्रीच्या दरम्यान गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, कापसी, गडचिरोली या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीनंतर बघायला मिळू शकतो. परंतु अद्यापही दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या भागात कुठेही जोरदार पावसाचा अंदाज राहणार नाही. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विखुरल्या स्वरूपात अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या दरम्यानच्या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर वाशिम, अमरावती, अकोला, शेगाव, बुलढाणा, चिखली या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. वाशिम व शेगाव, त्यानंतर चिखली, लोणार, खामगाव, अकोला, कारंजा या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर अकोट, अमरावतीचा आणि अचलपूरचा आसपासच्या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. दक्षिणेकडे यवतमाळ, पांढरकवडा, पुसद, उमरखेड, हिंगोली या दरम्यान सुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण विखुरल्या स्वरूपात बघायला मिळेल. सर्वदूर असा पाऊस किंवा जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. अगदी हलक्या पावसाचा अंदाज या परिसरात राहणार आहे. त्यानंतर नांदेड वाघला म्हणजेच मराठवाड्यामध्ये जर बघायचं झालं, नांदेड वाघल्यापासून अहमदपूर, देगलूर, उदगीर, लातूर, पेठ, कैज, परळी, माजलगाव, परभणी, बीड या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे. काही परिसरामध्येच आपल्याला हलक्या पावसाच्या रिमझिम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहणार नाही.
त्यानंतर तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, बार्शी, इंदापूर, करमाळा, दौंड आणि बारामती सोबतच जामखेड हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा परिसर आहे या दरम्यान सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. कुठेही जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार नाही. विखुरल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये बघायला मिळेल. तर उत्तरेकडे म्हणजेच अहिल्यानगरपासून पैठण, त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर या भागात सुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मनमाड, मालेगाव, धुळे, पाचोरा या दरम्यान सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. तर धुळे, पाचोरा, जळगाव या दरम्यानचा जो परिसर आहे या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस काही वेळासाठी आपल्याला बघायला मिळू शकतो, परंतु कुठेही जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार नाही. त्यानंतर शिरपूर, नंदुरबार, साक्री, नवापूर, औवा या परिसरात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर म्हणजेच नाशिकपासून इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली, पालघर, डहाणू, सिल्वासा या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विखुरल्या स्वरूपात बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे. गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, राजापूर, कोडोली, त्यानंतर सावंतवाडी, कोल्हापूर या दरम्यानचा जेवढा पण परिसर आहे या भागात मध्यम पावसाचे वातावरण किंवा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. कुठेही असा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु एक दोन ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच सांगली आहे, त्यानंतर कोडोली, निपाणी, रायबाग, जत, विटा, जामखंडी, कराड या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. एकंदरीतच या ठिकाणी बाष्पयुक्त वारे किंवा ढगाळ वातावरण संपूर्ण राज्यावरती आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल, परंतु बहुतांश भागामध्येच या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळत आहे. कुठेही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार नाही, परंतु जो विदर्भाचा काही परिसर आहे म्हणजेच जसं की अकोल्याचा आणि वाशिम जिल्ह्याचा आसपासच्या परिसरामध्ये अगदी एक दोन ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. इतरत्र कुठेही जोरदार पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु रात्रीनंतर म्हणजेच रात्री किंवा मध्यरात्री विदर्भातील काही परिसरामध्ये इकडे नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहू शकतो. तसा अंदाज आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. तर हा होता दिनांक 21 june दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा.